प्रतिबंध नावाचा इतका सोपा राहिलाय मला. पुण्य नागवे या पापा, म्हणजे पाप तिची नागवण पुण्य करत. आणि येणे जाणे खेपा येणे जी की खंडती. ह्या पंढरपूरच्या जाण्याने मला येणं जाणं संपून जातं माणसाचं. ही वाटाच खंडून जातात, त्याला संसार म्हणायचा. पुन्हा जन्माला येणं पुन्हा मरणं ही जे आहे काही संसार आहे. आमच्या आचार्य महाराजांनी जी व्याख्या अशी केली, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे खलु दुस्तारे कृपया पारे पाही मुरारे. म्हणजे पुन्हा जन्माला येणं पुन्हा मरणं ह्याला संसार म्हणायचा.
किती वेळा जन्मायावे, किती वेळा जन्मायावे, किती वेळा जन्मायावे, किती वेळा जन्मायावे, किती व्हावे, किती व्हावे फजित, किती व्हावे फजित, किती व्हावे फजित, किती वेळा जन्मायावे, किती वेळा जन्मायावे, किती वेळा जन्मायावे, किती वेळा जन्मायावे, किती व्हावे फजित, किती व्हावे फजित, किती व्हावे फजित, किती व्हावे फजित.
किती वेळा जन्मा यावे किती व्हावे फजीत, म्हणजे किती जर जन्माला यायचं किती जर फजिती करून घ्यायची आपली. ही आपल्याला वाटत सुद्धा नाही मला की माझी फजिती चालू आहे. आपला सगळ्यात मोठा घोडा असा संसारातला. आमचा दोन तीन दिवस झाला सलग हीच विषय होतोय. म्हणलं माणसाला वाटतं आमच्या संसारात सुख आहे, मजा चालली आमची. बोल लोक म्हणजे तुझ्या संसारात सुख नाही. किती मोठा घोळ आहे आता. ह्याला वाटतंय मजा आहे माझी, आणि बुवानी सांगायचं तुला का सुखात नाही तू दुःखात आहे. ह्याला वाटतं ह्याला नाही काय काम. एक जण आमच्या गावातला म्हणला होता, बुवा लोकांनी तरी काय सांगावं मला, इतकी नाही का दुर्दशा आली म्हणला, काय सांगावं म्हणून तुझं दुःख सांगायचं. ही शास्त्र सांगतो तू दुःखी म्हणून, आणि माणसाला कळणार नाही बरं का. पण जेव्हा ही सगळं संपून जाईल का आमच्या तुकोबारामध्ये कळो येईल अंतकाळी प्राण प्रयाणाचे वेळी राहती निराळी रांडा कोरी सकळ. तुकाराम महाराज काय कोणाच्या बापाला भेटल्यात महाराज बोलायला.
ती म्हणले ही तुला शेवटच्या टायमाला कळल. काय कळल? म्हणजे माझं कुणी सुद्धा नाही, ही शेवट कळल. मला असं म्हणायचं तेव्हा कळून तरी काय करायचे नेमकं? हातरुणावर पडला ही ह्याला कळलं माझं कुणी नाही लागा. अरे हीच तुला आयुष्यभर सांगत होती तुझं कुणी नाही म्हणून. आणि आपल्याला काय माहित नाही का माझं कुणी नाही म्हणून? पण आपलं होतोय का तोरा कमी? अजिबात होत नाही महाराज. होय, काल रात्री आमचा विषय झाला, म्हणलं आपली काय ज्ञानेश्वरी पाठ आहे का गाथा पाठ आहे म्हणून आपण परमार्थात फुगीर खातोय. आणि काय अंबानी एवढी इस्टेट आहे का आपल्याकडे संसारात तरी फुगीर खायला? आपल्याला कुत्र सुद्धा विचारित नाही आम्हाला, तरी सुद्धा आपण नागावर करूनच चालतोय का ते? विठ्ठला, विठ्ठला. आणि परमार्थ तर अहंकार दूर करायसाठी करायचा आहे. तिथे येऊन जर का तुझ्यापाशी राहत असला, आमच्या काशीत एक शिवशंकर चैतन्य भारती म्हणून एक महापुरुष होते महाराज. एक दिवशी त्यांच्या मठात एक माणूस आला. आता ते आल्याला असं उडान टप्पू होता, त्यांनी तिथलं आसन घेतलं, महाराजा पुढे हातरलं आणि बसला. ते होता त्या गावातला पुढारी. महाराज म्हणलं उचललं त्याला, त्याला म्हणजे ते आसन ना त्या माणसाला, आणि ती गंगेत फेकून म्हणलं. चटकीने उठला महाराज, सरासरच जाऊन त्या गंगेच्या काठावर जाऊन उभा राहिला. कवर उभा राहिला. दोन तासांचं प्रवचन चाललं. प्रवचन झाल्यावर एका पोरगा आतमधून आला. ती म्हणला का हो तुम्ही इथं कशाला उभा आहे? ती मला माझी पोथी आतमध्ये राहिली. त्याचं एवढं सुद्धा धाडस झालं नाही, पुन्हा जाऊन ती पोथी आणाव. त्यांनी दुसऱ्याला लावलं, मला पोथी घेऊन ये. तसं तुम्हाला जर का गुरु भेटला का तर ते असले भेटावं, त्यांनी आधी आपला नागा मोडला पाहिजे, मग बोलायला सुरुवात केली पाहिजे, तू कोण आहे, कुठनं आला. आपल्याला जर का कुरवळायला चालू केलं काय तर आपण किती नाटकं करूया विचार करा. तात्या म्हणलं होतं त्यांना गोड बोललं तरी डोक्यावर बसून मिऱ्या वाटत्या. इतकी तर शानी माणसे, त्याला वाटायचं नाही महाराज माझ्यासाठी विचारतोय मला, हे नाही वाटायचं. तसं महाराज कसं आहे माहिती का, आपलं दुखणं नीट करायचंय आपल्याला का आपल्याला गोड गोड बोलून घ्यायचं एकदा ठरवलं पाहिजे माणसाने. ठरलं. तात्यांनी एक गोष्ट सांगितली होती, म्हणजे एक एका माणसाच्या पायाला जखम झाली. जखम झाल्यावर गेला बाबा ते डॉक्टर पशी. त्या डॉक्टरने टाकला होता नवीन नवीन दवाखाना ठरलं. आता त्या डॉक्टरला काय वाटायचं, गिरायक यावं माझ्याकडे. डॉक्टर पशी गेला पेशंट, गेल्यावर बघितलं ही बी असला होता घाण, त्या जखमत पूज आला आणि पाय जेव्हा ठणकायला लागला का तेव्हा डॉक्टर पशी गेला. डॉक्टर पशी गेल्यावर डॉक्टर आला, त्यांनी दाबायला सुरुवात केली की ती अयो असं केलं त्याने.
ते मला डॉक्टर दुखतंय माझं, तिथं काय दाबू नका. डॉक्टर म्हणला बरोबर. डॉक्टरनी त्याच्यावर असा मलम लावला, पट्टी बांधली आज्या आणि घेतलं त्याला चहा पाजला त्याला आणि घेतलं पाचशे रुपये. ह्याने बी पाचशे रुपये दिलं मला, गेला आणि म्हणला दोन दिवसांनी या. दोन दिवसांनी आला, डॉक्टरने ती पट्टी सोडली, बघितलं ती जखम पाहिजे कशी मोठी झाली. आधी पाय दुखत होता फक्त चाळ्या पोतर, आता गुडघ्या पोतर दुखायला लागला पाय. डॉक्टरने दाबायला सुरुवात केली, ती आयु डॉक्टर दाबू नका दुखते. डॉक्टरने लगेच चहा सांगितला, लगेच त्याला वरून मलमाचा एक थर लावला आणि पुन्हा एक पट्टी बांधली. दोन दिवसांनी या. आता दोन दिवसांनी आल्यावर ती जखम आली मांडी पोतर. त्या झालं का त्या आधी गुडघ्या पोतर दुखत होता पाय, ती मांडी पोतर दुखायला लागला. डॉक्टरने पुन्हा पट्टी सोडली, मला आज बघू थोडं दाबून. दाबायला लागले तिने आयु करायचं माझं दाबू नका. मग डॉक्टरने पुन्हा मलम लावायचा, चहा पाजायचा, पट्टी करायची. एक दिवशी महाराज त्याचा मित्र आला आणि तिने बघितलं, मला काय झालं, मला जखम झाली, मला कुठं गेली. ते मला चल डॉक्टरकडे. ती मला अरे माझा डॉक्टर लय भारी. ती गेला आणि बघितलं डॉक्टरचं कसं काय, ती डॉक्टर कशी केला. डॉक्टरने विचारलं मला बरं आहे का तुम्हाला, चहा पाजला, पुन्हा ती पट्टी सोडली, मला आज दाबू का, मला नको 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 अजिबात डॉक्टर हात लावू नका. लगेच डॉक्टरने कॅन्सल केलं. लगेच तसाच मलम लावला, पट्टी बांधली, पाचशे रुपये घेतलं. की मित्र म्हणला डॉक्टर काय करतोय, मला काय रोज पट्टी करतोय मला, ह्याच्या बापाने केली का असली पट्टी. ती मला चल माझ्याकडे, माझा एक डॉक्टर. ते डॉक्टर कशी गेला, ती डॉक्टर असल्याने बी वाटत नव्हता, कुठे बी सुया पडलेल्या, इंजेक्शन पडलेली. डॉक्टरने आणले आणले त्याला बसवलं. मला काय झालं, मला हे पाय पायाला जखम झाली. डॉक्टरने त्याचं दोन तगडं कंपाऊंडर बोलवलं बरं का, एकाला ते छातीवर बसवला, दुसऱ्या दुसरा पाय हातात धरायला लावला. आणि डॉक्टरनी ती पट्टी सोडली. ते मला डॉक्टर अजिबात बरं का दाबू नका. डॉक्टरनी ती पिळायला चालू केलं का त्यातनं निघला की दोन तीन तांब्या पू. विठ्ठल. घाण घाण झाला मला, ती आरडतोय वरडतोय. डॉक्टरने काय सुद्धा नाही माया केली नाही. आणि मांडीपासून जी दाबीत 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 आणला का ती पाय सगळी घाण त्या पायातून बाहेर काढली. त्या जखम ते डोह्याचं औषध ओतलं, पुन्हा चांगलं औषध लावलं, पट्टी केली. मला उद्या नको येऊ म्हणजे सांगतो तुला काय येईल. उद्या ये आणि उद्या नाही आल्यावर मी घरी येईल. तेव्हा कशाला डॉक्टर मला तिथे पहिला होता का नाही ती गोल लावून जर का तुम्हाला सांगायला का तुमच्यासारखी माणसं नाही, तुम्ही लय भारी, आपण काय करूया का विचार करा बरं. काढायचा काय मार्ग आहे का ह्याच्यातून? काल आमच्या शेजारा आरंभ म्हणलं बोल लोक चहावर कोणाचं बी कौतुक करतात. एखाद्याच्या दारात गेला बोल त्याच्या कोंबड्या जरी असल्या का बोला म्हणावं लागतं चांगली आहेत कोंबड्या तुमच्या, लाज वाटते घ्यायची जीवाला. एवढी मोठी माळ घातली तुळशीच्या गळ्यात कोंबड्याचं कौतुक करतोय. आणि कशामुळे बसाडे एवढी ही कबर चहा पाजणार आहे ती ह्याच्यासाठी त्याला.
तात्या एका जणाला म्हणलं होतं आमच्या मळ्यात, म्हणलं तू तुझी नीट ऐकायचं सुरुवात कर. आता लय भारी शब्द होता तात्यांचा आमच्या. तू पंगत नको घालू माझी, तू मी सांगतोय तेवढं कर फक्त. तुझी पंगत कुणाला सुद्धा लागत नाही, मी तुला जीव घालतो, तू माझं ऐक. तात्या असं म्हणतात. काय माहिती का, कीर्तनात स्वतः त्यांची बोलायची पद्धत मी पहिल्यापासून बघतोय बरं का. त्यांनी पुन्हा तारीख द्यावं, मला बोलवावं ही अपेक्षा आहे. तात्यांना वाटतं त्या गावातली माणसं ऐकतात, आता आम्हालाच माहिती किती काय ऐकतात ती. तात्या बिचारा सगळे ऐकतात म्हणून सांगतात त्यांना. आणि सांगताय तात्या एकदा तर म्हणलं होतं एका गावात, म्हणलं होय माझं नाही पटलं लय दिलं, तू काय करशील, पुन्हा तारीख नाही होत एक्झामला, आणि कुणाला लागते तुझी तारीख? त्याला तसं मला श्री गुरु आहेत आणि ते मऊ बोलणार आहेत, तिथं आपलं काम होत नसतं का, त्याला शिष्य बी तसलं लागतं मग. पण जी श्री गुरु आपण लागा इतक्या धाकात असून इतक्या चुका करतोय, याला देणार नाही. आपल्या मागे किती मोठा धाक आहे, प्रत्येक चूक करताना आपल्याला वाटतं तात्या काय म्हणतात, आणि तरी सुद्धा आपण चुकतोयच का नाही. आणि जर का आपलं गुरु नुसतं गोड बोलणार लहान माणसाचं असतं तर आपण काय काय केलं असतं याचा विचार करायचा. म्हणून महाराज या कलियुगात साधन नाहीत असं नाही, पण ते तुमच्या आमच्या लायकीच नाही. जप करून उद्धार होईल, आपण कवर जप करील एकदा करा बरं विचार. आमचं तात्या म्हणत्या दिवसातून एक तास ध्यानाला बसत जावं बरं का. चोवीस तासातलं एक तास सांगतात, म्हणजे त्यांनी आधीच किती कमी केला परमार्थ. परमार्थ करायची पद्धत आहे आठ आठ तासाचा तीन भाग करायचे दिवसातून. आठ तास झोप घ्यायची, आठ तास महाराज संसाराचं बघायचं काय आहे, आठ तास परमार्थ करायचा. ही खरा वेळ झाला परमार्थाचा. त्यांनी ह्याला कमी केला आणि म्हणलं एक तास बसत जा. आता ह्याच्यात मला आणि थोडा कमी टाइम करा असं म्हणायला जागा तरी ठेवली का आपण? पुन्हा म्हणलं एक माळ जप करीत त्या दिवसात. आता मग त्यात एकदाच मंत्र म्हणायच्या दिवसात ती सुद्धा होत नाही. म्हणजे काय परमार्थ आपण करतोय याचा विचार करा. होय मित्र का, मला कधी कधी असं वाटतं, समजा मी कंबर बांधली, मी ते कीर्तन करतोय, ह्याला म्या तुळशीला पाणी घातलेलं पाहिजे का? तुम्हाला सांगायचं म्हणलं आधी नाही पाहिजे. मी असंच बोंबलं ठेवतोय कुठे, मी तुम्हाला सांगतोय तुळशीला पाणी घाला, ह्याच्यामुळे फरक पडत नाही माणसाच्या. आमच्या नाथ महाराजांच्या आयुष्यात एक गोष्ट अशी झाली महाराज, पोती संपली नाथ महाराजांची, एक माऊली आली पाया पडायला. त्यांनी सांगितलं महाराज माझा ही नातू लय गुळ खातोय, त्याला सांगतो इतकं गोड खात जाऊ नको म्हणून. नाथ महाराज म्हणलं तू पुढल्या सोमवारी ये, तुला सांगतो. आठ दिवस गेले महाराज. आता आठ दिवस रोज ती बाई पोतीला आली. पोती संपल्यावर महाराज आठ दिवस वाट बघितली, ते पोराला रोज पोतीला आणलं. आठ दिवस झाले त्या सगळेजण पाया पडून गेल्यावर जी मावशी पाया पडली, तिने सांगितलं, म्हणजे महाराज मला काय काम आहे तुमचं? ती म्हणजे तुम्ही म्हटला होता आठ दिवसांनी सांगतो पोराला गोड खात जाऊ नको. नाथ महाराज म्हणलं हा ती विसरलोच म्हणलं मी. त्या पोराला सांगितलं, म्हणजे ए बाळा इकडे तिथं बस, गोड खात जाऊ नको बरं का, जा. आता एवढं बोलल्या त्या बाईनी गप बसा, आमचा विषय झाला. पण गप बसन ती बाई कसली, ती बोलली महाराज, नाथ महाराजला बोलली, म्हणजे एवढं सांगायचं होतं तेव्हाच सांगायचं होतं. नाथ महाराज होते ती म्हणलं बाई त्याला आज गोड खाऊ नको म्हणून सांगायला आठ दिवस आधी मी गोड खायचं बंद केलं आणि मग मी त्याला सांगितलं की तू गोड खात जाऊ नको. त्या काही आचरणाचा परिणाम माणसावर होत असतोय. सांगण्याचं काय येतं, कुणाला मी उभा करा की तर मी सोडल्यावर ती अनेक तासभर बोलतात तुमच्याबरोबर. मी बसलो का कुणाला म्हणत तुम्ही उभा राहा, ती बोलतात. पण काय बोलण्याचं करतो काय तू वैयक्तिक काय आचरण करतो ह्याच्याबद्दल? ह्याच्यामुळं या कलियुगात साधना अशा शिल्लक राहिल्या नाहीत महाराज की ज्या साधनेने तुमचं आमचं कल्याण होईल. कारण त्या साधना करायच्या लायकीचं आपण नाही. तुम्ही नीट विचार करा, आपण तुळशीच्या माळा घातल्या, बऱ्याच जणांनी ह्याच्या घातल्या असत्या, बऱ्याच जणांनी नसतील बी घातल्या, पण या तुळशीची माळ घालायच्या लायकीचं आपण आहे काय एकदा विचार करा बरं. आमचं तात्या एकदा म्हणलं होतं कीर्तनात, म्हणले या तुळशीची माळ आहे का, ही जी हाडहाडी जेव्हा तुकोपरायांनी ज्ञानोपरायांनी हिला गळ्यात घातलं का तेव्हाच पेटली. तिची आता वासना नाही उकडलं बसायची, पण तिला बसावं लागते. आणि का बसावं लागते? तिच्या गुरुनी घातले. कसं महाराज, ही साधना करण्याच्या लायकीचं आपण अजिबात नाही, पण तरी सुद्धा ह्या साधना करायला आपल्याला काहीतरी एखादी साधना राहिली म्हणून तुकोबारायांनी सांगितलं. म्हणजे आम्ही काय केलं तर नाचायला आणि गायला सुरुवात केली महाराज. आणि काय गातोय आणि काय नाचतोय तर राम कृष्ण किती
राम कृष्ण किती गात, राम कृष्ण किती गात, टाळ चिपळ्या वाजवित, टाळ चिपळ्या वाज, टाळ चिपळ्या वाजवित, टाळ चिपळ्या वाजवित, धरले आपुलिया नाचत, धरले आपुलिया नाचत, धरले आपुलिया नाचत, धरले आपुलिया नाचत, विजन घेऊन फिरती, विजन घेऊन, घेऊन फिरती, घेऊन घेऊन. राम कृष्ण किती गात,
रामकृष्ण गीती गात टाळ पोळ्या वाजवीत छंदे आपुल्या नाचत निज घेऊन फिरती गा. म्हणले ह्या वासुदेव नावाचं एक प्रकरण आमच्या तुकोबारायांनी लिहिले महाराज. त्यात वासुदेव सांगताना सांगितलं की म्हणले यांनी काय केलंय बरं? म्हणले रामकृष्ण गीते गात, म्हणजे रामकृष्ण याचं गायन करायला त्यांनी सुरुवात केली.